नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. Mi Chiplunkar. तर मित्रांनो, आपण आलो आहे रामपूरमध्ये. रामपूरमध्ये आपण कशासाठी आलो आहे? रामपूरमध्ये आहे चैतावलीचा एंड, म्हणजेच चिपळूण तालुक्यामध्ये जेवढ्या काही जत्रा होतात, म्हणजे शिमगोत्सवापासून ज्या आत्तापर्यंतच्या, ही रामपूरची सर्वात मोठी जत्रा आणि शेवटची जत्रा म्हणून मानली जाते. याच्यानंतर आपल्या चिपळूणमध्ये कोणत्याही प्रकारच्या यात्रा होत नाहीत, डायरेक्ट दुसऱ्या वर्षी. तर तीच पाहण्यासाठी आपण आलो आहे रामपूरमध्ये. तर आपण गेल्या वर्षीसुद्धा आलो होतो. तर यंदा बघूया आपल्याला काय अनुभवायला मिळतं आहे, काय नवीन बघायला मिळतं आहे. मला असं समजलं आहे, कारण आपला मित्र आहे शुभम साखरकर, यांनी आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी 14 पालख्या येणार आहेत. तर त्या 14 पालख्यांची भेट कशी होणार आहे ते आपण आपल्या या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु जर का तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो रोड दिसतोय हा चिपळूणकडून येणारा आणि हा एक तो गुहागरला जाणारा. याच्या मध्यंतरामध्ये रामपूर गाव आहे. त्याच रामपूर गावामध्ये आपण आलो आहे यात्रोत्सव बघण्यासाठी.
आमचं रामपूर गाव आहे. रामपूर गावामध्ये आमची देवस्थानं दोन आहेत, एक केदार वर्धन बहीण भावंड आहे. तर आज लाटकी यात्रा 5 तारीख रामपूर गावची आहे. तर रामपूर गावची जत्रा असताना वर्धन ही केदाराची बहीण आहे, ती चव्हाणवाडीतून येते, वरती आल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथून नंतर आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्यानंतर केदार तिथं स्वागताला असतो. स्वागताला गेल्यानंतर ती बहीण भावंड एकामेकाला भेटल्यानंतर जल्लोषमध्ये वर्धन देवी आतमध्ये जाते. मग नंतर तिथे ती नाचते. नाचल्याच्या नंतर मग ती विराजमान होते. विराजमान झाल्याच्या नंतर इतर गावच्या पालख्या तिथे येतात. पालख्या आल्याच्या नंतर मग तिथल्या गावचे अध्यक्ष असतात, ते अध्यक्ष मानधनाचा तिथे अनाउन्समेंट करतात. अनाउन्समेंट झाल्याच्या मग पहिला प्रथम तिथं पूजा केली जाते. पूजा झाल्याच्या नंतर मग देव भेटवण्याचा कार्यक्रम होतो. देव भेटवण्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग साण्याला प्रदक्षिणा होते. मग ते प्रदक्षिणा तिथले अध्यक्ष असतात, मान्यवर जे कोण असतील ते. मग ते नंतर मग ते कुठले जे असतात ते देवस्थानाचं तिथे नाव सांगतात, एक नंबरला अमुक अमुक देवस्थान आहे, एक नंबरला, दोन नंबरला अमुक अमुक देवस्थान आहे. मग अशा पद्धतीने मग ते प्रदक्षिणा होते. प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर मग साण्यावरती देवस्थान विराजमान होऊन मग पुढील कार्यक्रम चालू होतो.
केळमाई मातेचं आगमन झालेलं आहे. निर्वळ केळमाई मातेचं आगमन झालेलं आहे. ग्राममाते केळमाईचं, सर्व विश्वस्तांचं, कृपया पालखी खाली घ्या, कृपया पालखी खाली घ्या. आमच्या सुवासिनी केळमाई मातेचं केदारनाथ नवरत्नवाडी ग्रामदेवतेचं स्वागत करते. सन्मानपूर्वक यात्रेमध्ये सहभागी करून घ्यायचे. पालखी खाली घ्या. पालखी खाली घ्या. जवळ गर्दी वाढली, जरा खाली घ्या पालखी. भेटण्याचा कार्यक्रम इथे होत आहे. घरी गेला लवकर. अनोखाचा ग्रामदैवत केदारनाथाने ग्रामदैवत कोटण ग्रामदेवतेचं इथे स्वागत केलेले आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोटण ग्रामदेवतेला सन्मानपूर्वक यात्रेमध्ये सहभागी करून घ्यायचंय. आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात त्याबद्दल कोटण ग्रामदेवतेचं, विश्वस्तांचं ग्रामस्थांचं आम्ही आभारी आहोत. कृपया पार पडणार आहे. भावनिक हे क्षण मंडळी, आता श्रीदेव केदार व कालकाय खरोखर आनंदमय क्षण, मनमोहणारा क्षण, पती पत्नीचं इथे भेट झालेली आहे आणि आपल्या पतिराजाला भेटून कालसी कालकाय सन्मानपूर्वक वाजत गाजत यात्रेमध्ये सहभागी होते. कालसी कालकाय जायकवाडी. या यात्रेचा खरा मानकरी स्वागत झालेले आहे. श्रीदेव स्वयंभू अमृतेश्वरला सन्मानपूर्वक यात्रेमध्ये सहभागी करून घ्यायचे. हे बैलवाले, आपण जरा पुढे या. पालखी नीट धरा, पालखी नीट व सगळ्यांनी गर्दी करू नका.
तर हे आमचं मजरे कोंडर नवरतवाडी गाव आमचं आणि आमच्या गावाचे ग्रामदेवता आहे. तर आमचा मूळ हे कडदोबाचं देवस्थान आहे आणि हे दुसरं आमचं कालकाईचं देवस्थान आहे. हां, तर आम्ही आमची वार्षिक यात्रा उत्सव असतो. आता गेल्या याची झाली आमची जत्रा. तर आमचं मेन म्हणजे आमचं नातं म्हणजे कात्रोली देऊळवाडी, ते आमची कालकाई आणि त्यांची कालीश्री, असे आमची दोघे बहिणी बहिणी. हां, तर आमची प्रत्येक यात्रेला ती ती असते आणि आमचं कडदोबाचं देवस्थान आणि केदारचं देवस्थान असे आमचे दोघं भाऊ भाऊ आम्ही मानतो. हां, आणि असे भाऊ आम्ही पकडतो, मानतो. तर आम्ही प्रत्येक यात्रेला जातो. असे आमच्या टोटल 7 जत्रा आहेत आमच्या. आमच्या जत्रेला 7 पालखी आहेत, त्या आम्ही 7 पूर्ण पालखी करतो. हा यात्रा करतो आणि प्रत्येक यात्रेला आमची पालखी असते आणि प्रत्येक प्रकारे आमची अशी अशी सजावट करतो.
अजून आपल्या गावाचं नाव?
आमच्या गावाचं नाव मजरे कौंडर नवरतवाडी. नवरतवाडी. Okay, thank you.
मला थोडीशी ना आपल्या पालखीबद्दलची थोडी माहिती द्या.
देवगती गावचे स्वयंभू साक्षात धरतीतून प्रगटलेले आहेत. हां, आणि हे ग्रामदेवता केदारेश्वर भैरवा मानाई जोगेश्वरी चंडिका.
आणि आपल्या श्री केदारनाथाशी नातं आहे की
हां, शंकर केदारेश्वर हे आमचं एकदम फार वर्षापूर्वीपासून हे आमचं पंचक्रोशीमध्ये आम्ही यात्रेनिमित्ताने जातो.
आज जसं तुम्ही यात्रेमध्ये आलात
हां, आता आम्ही किती काही झालं, कितीतरी पालख्या असल्या तरी आमचं पहिलं मान असतं स्वयंभूचं. पूजेचं मान पहिलं, प्रदर्शनाचं मान पहिला, भेटण्याचं मान पहिला, मग किती पण पालख्या असू देत.
म्हणजे थोडक्यात मानाची पालखी म्हणायला हरकत नाही.
हां.
धन्यवाद. नमस्कार दादा, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपल्या पालखीतले जे देव आहेत त्यांचं नाव काय?
पहिले आहे कालीश्री आणि दुसरे आहे कालकाई आणि
आणि आपण आपली पालखी आज कोणत्या गावातून आले?
कात्रोळी गावातून.
आणि श्री केदारनाथाशी असं मी ऐकलं की पती पत्नीचं नातं आहे, तर तुमच्याकडून अजून काय माहिती सांगाल याबद्दल?
हो, पती पत्नी. याबद्दल पूर्वीपासून आमचा जो यात्रा उत्सव आहे त्यामध्ये पहिलं मान केदाराला असतो. आमची जी यात्रा असते कात्रोळीची त्याच्यामध्ये, हां, आणि इकडे आमचं असतो असं.
धन्यवाद.
या ठिकाणी पूजेचा कार्यक्रम सुरू आहे. मुकेश जगताप आणि अप्पा गावकर पूजेच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळात भेटवणीचा कार्यक्रम.
केदारनाथ ग्रामदैवत, त्याच्यानंतर यजमान वरदान ग्रामदैवत येईल. तसेच श्री यजमान ग्रामदैवत चाळीसी काळकाई कातोळी देऊळवाडी आणि त्याच्यानंतर आमच्या मंडळाचे पदाधिकारी यांनी कृपया सगळ्या पालख्यांवरती लक्ष ठेवायचं आहे. ग्रामदैवत श्री नवलाई वाघजाई देवी पोसरे, नवलाई वाघजाई देवी पोसरे भेटीसाठी आतुर झालेली आहे. स्वतः अमृतेश्वर देवस्थानला भेटून क्रमाक्रमाने तुमच्या सर्व पालख्यांना भेटून ग्रामदैवत श्री कडदोबा या देवदेवतांचं संपूर्ण वर्षभर जे योगदान राहणार आहे. इथे हा अविस्मरणीय भेटवणीचा कार्यक्रम आणि ही यात्रा या देवस्थान मंडळामुळे पार पडते. त्या सर्व देवदेवतांच्या मंडळाचे सरांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. ग्रामदैवत श्री मानाई केदार देवज्योती श्री केदारनाथ रामपूर स्वयंभू अमृतेश्वर यात्रेला देवस्थानाला भेटून क्रमाक्रमाने पुढे येईल. तसेच वरदान रामपूर पण अमृतेश्वर देवस्थानाला भेटून क्रमाक्रमाने पुढे येतील. जोरदार अशी फुलांची उधळण होत आहे आणि खूप सुंदर अशा प्रकार होत केवळ सर्व ग्रामदैवत, त्यांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या सहकार्यामुळेच आहे. फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण संपूर्ण ड्रोन कॅमेऱ्यावरती शूट होत आहे. हा सोहळा तुम्हाला उद्या.
तर मित्रांनो, रामपूरच्या पालखीभेटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तर तुर्तास आपण इथेच थांबतोय आणि भेटूया अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.